सगळेजण मुंबईच्या दिशेनं लगेच निघणार आहे आपल्याला आपल्या लेकरांचा न्याय सुद्धा खूप महत्वाचा त्यामुळं आपण आझाद मैदानावरती होती अमरण उपोषण जे कायद्याच्या नियमात हे लोकशाहीचं सगळं नियमाचं पालन करून अमरण उपोषण घे एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता आज मैदानावर सुरू होणार आता सगळ्यांनी समाजाचे मान खाली होईल असं या काही वागायचं नाही आपल्याला उचकवण्याचा प्रयत्न केला जाईल आपल्याला खुर्शी वागणूक दिली जाईल शांत डोक्याने राहायच आता आरपारची शेवटची लढाई खेळायची त्याच्यामुळं दम धरून माणूस बाजी जिंकू शकतो जो कोण संयमन राहील ज्याच्यामध्ये डाव टाकायचा दमे त्याच्यात संयम पण आहे ज्याच्यात आक्रमकता पण त्याच्यात छत्रपती शिवरायांचे विचारपणे तो माणूस शंभर टक्के होतो म्हणून सगळ्या नावांचा उपयोग कराबड करून जितके दिवस लागतील तितके पण संयम घेऊन घ्यायचा अशी लढाई मराठींनी सगळ्यांनी लक्षात ठेवा दिसत सत नसला आवाज येत नसला तर शांत चित्ताने ऐका अशी लढाई जगाच्या पाठीवर कधी झाली नसत इतक्या डोक्यानं ही लढाई जिंकायची जी, आणि कितीही दिवस लागले तरी हा शांततेचा संघर्ष सुरू ठेवायचा देवदेवतांच्या नावाखाली आपल्याला विनाकारण आपली अडवणूक केली जाती विनाकारण आपल्याला त्रास दिला जातो आम्ही हिंदू असून आमच्या स्थानावर आता आम्हाला लोक ओकला जात गणेश उत्सव सण आमचा हे पार आम्ही गणपती बाप्पाची महादेवाची सगळ्या देवांच्या पूजा करतो आणि आज ज्यांना हिंदुत्वाचं खरंच काही देणं घेणंच नाही धर्माचं देणं घेणं नाही फक्त राजकारणासाठी हिंदू लागतो ते लोक खोटे हिंदू खऱ्या हिंदू धर्म चालवणाऱ्या पोरांना लोकांना आणवलं नाही आम्ही पिढ्यांना पार परंपरेन सेवा करतो आणि हिंदू धर्माच्या देवाच्या नावाखाली आमची हिंदूची चाळवणूक का या सुद्धा प्रश्नाचं उत्तर अमित शहा साहेब आणि मोदी साहेबांना सुद्धा देणं गरजेचं आहे यासाठी तुम्ही मुख्यमंत्री म्हणून त्यांचावलं का हाही आमचा आता प्रश्न आहे राज्यात असेल तर सणावाराच्या दिवशी सरकारलाच पसरायचे सरकारला दिवशी आमचे हिंदूंचे सण आमच्या सणावाराच्या दिवशी मोदी साहेब आणि शहा साहेब तुमच्या मधले मुख्यमंत्री जाणून बुजून आम्ही शांततेत येत असतानाही असतानाही हिंदूला त्रास का दिला असून जातो याच्यासाठी तुम्ही बसवला का तुमच्याकडून हिंदू सणाच्या दिवशी हिंदूला कोण आम्ही काय तिथे दगली करायला आलो का आम्ही काय देणार करायला आलो का मग आम्हाला हिंदूला अडवल्याचा हट्ट का तुम्हीच सरकार म्हणून हिंदू विरोधी काम कशामुळे करता याचा सुद्धा उत्तर <प्थाथा> आता आम्हाला लागणार आम्ही शांतते येतोय आमचा गणेश उत्सव आहे आमचा देव आहे आम्हाला कळत आमच्या सणावरात धर्माच्या सणावरात अडचणी नाही आल्या पाहिजे अडथळे नाही झाल्या पाहिजे आम्हाला कळत आमच्या जनावराला गणेश उत्सवाला गालबोट लागत असं आम्ही जिंदगीत बी पाऊल उचलू शकत नाही कधी मेलत तरी पण आम्ही पाऊल उचलू शकत नाही मग इतकं शांतते येणारे लोक मराठ्यांचे आंदोलन करते तरी जाणून बुजून आणवलं जातं याच्यापेक्षा काय शांतता पाहिजे तुम्हाला आणि पुन्हा चूक झाकवायची सरकार विशेष करून देवेंद्र फडणवीस त्यांची चूक झाकवायची म्हणून देवदेवताना पुढे पुढं केलं जात आहे कारण त्यांना सांगून चार महिने झाले त्यांना फोन करून सांगितलं त्याला आता दोन महिने झाले मग तुम्हाला त्यावेळेस कळत नाही आणि आता देवदेवतांना पुढं घालायचं त्यांची अडुंगी भोर घरी मराठीवर नाही करायचा ते कदापि आम्ही सहन करणार नाही आता परवानगीचे अर्ज करायचे सांगितलेले मान्य न्यायालयानं आपण ते करतोय त्याच्यामुळे अडचण असल्याचं कारण नाही मान्य न्यायालयाने कुठेही तसा नाकार दिलेला नाही त्यांनी एक नवीन कायदा काढलाय काहीतरी हे दोन चार दिवसात अचानक त्याची तारीख मला वाटतं सव्वीस का सत्तावीस ऑगस्ट काहीतरी सत्तावीस ऑगस्ट या दिवशी एक नवीनच कायदा आणला आणि त्या अंतर्गत जागा कुठंच नाही त्यांना बोलायला आपल्याला कारण लेखी निवेदन सगळ्या ऑफिस आपण सादर केलेली रितसर त्याच्यामुळे त्यांना आपल्याला परवानगीला शांततेच्या अमर उपोषणाला कायद्याचे सगळे नियम पालन आपण करणार हे त्याच्यामुळे त्यांना कुठंच आरोप येत नाही मग त्यांनी अचानक एक कायदा आणला दोन हजार पंचवीसचा काहीतरी कायदा आहे आणि त्या कायद्याची परवानगी घेतली नाही म्हणले आता तुम्ही आम्हाला नोटीस दिली नाही आमच्या वडकिलाला माहित नाही तुमचा नवीन कायदा आलेला आम्हाला माहित नाही मग तुमचं प्रशासनाचं सरकारचं काम होत त्यावेळेस आम्हाला निघायच्या कामा की अमुक याचिका दाखल केली याचिका कालच केली निकाल कालच <laughs> आला आम्हाला पण सांगायचं आम्ही न्यायालयाचा सन्मान करतो आमची बाजू आम्ही मांडली असती लगेच देवेंद्र भोसेंचा महाधिवक्ता उभा राहायला आणि निकाल पण लावून घेतला असे कसले म काय घेऊ पण त्यांचा सरकारी वकील असं कस काय होऊ शकत इतके दहशतवादासारखे डाव टाकायला नाही पाहिजे सरकार कारण ही खरंच लोकशाही राहिली आता हे लयला चाललं आणि इंग्रजांनी रोखलो राहतो इंग्रजाच्या काळात सुद्धा सेवा रोखले नाही देवद्र बोलूनच्या काळात रोखले जाते काय अवघड आणि म्हणून म्हणता आम्हाला बोलतात तुम्ही सुखा करता तस आपल्याला ती रात्री कायदा माहिती झाल्या नसर कारण आपल्याला निता तरी आला मला वाटतं तीन वाजता का काय चाल आणा आम्हाला पावनी जायचं आज रात्री काय करायचं पण तिथे गाव सांगला बरोबर देवाच्या नावाखाली उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या नावाखाली देवेंद्र प्रभूचा डाव साधला अचानक यायचे का लोक त्याचे समोर मांडणारे त्याचे निकाल लागून घेतो न्यायालय आमची बाजू ऐकून घेणार आम्हाला माहिती न्यायालय आम्हाला न्याय सुद्धा देणार कारण तेवढी आधार आम्हाला आहे न्यायदेवता शंभर टक्के आम्हाला न्याय देणार आहे आमचे पण वकील न्याय मंदिरा समोर न्याय सुद्धा सुद्धा बनवणार न्याय देवाच्या नामाला न्याय दिला हवा हे सत्य त्याच्यामुळे यांनी हाचे गोयकार परवानगी ठेवली होती म्हणजे आपण इतकं अर्ज द्यायची पण त्यांनी जे नवीन कायदा काढला आणि त्याच्या अंतर्गत केलं ते तो ऑफिस सुद्धा सापडायला हवा त्या नवीन कायद्याचं जे काय असं ना ते डिपार्टमेंटच पुढे लागणार जवळपास रात्री बारा येऊ होते सापडायला एवढा मोठा कायदा बनेला त्याच काहीतरी सांगायचं याच्याकडे जा त्याच्याकडे जा किंवा कुठे नुसते त्याला अर्ज सादर करा त्याला कोणाला करतो का करतो कोणाला त्याला काही काहीच नाही खोट नाही मग ते रात्री योग दोन वाजता सापड ही सत्य परिस्थिती कारण मान्य न्यायालयाने सांगितलं तुम्ही तिचा अर्ज का आणि परवानगी द्यायची नाही मला लक्षात पहा मराठी परवानगी द्यायची नाही सरकार ठरवणार म्हणजे देवेंद्र फडणवीस कोणाची थांबलो आता काय मला देवेंद्र फडणवीस मराठा विरोधी आहे का नाही हिंदू विरोधी आहे का नाही आता लक्षात येईल परवानगी ना काढली आपल्याला परवानगी नाही दिली की समजायचं यांच्या आरक्षण यांचं जेवणा की देवाच्या अडगेला फायदा का आता दूध पाणी का पाणी सगळं होणार आहे क्लिअर आहे कारण मान्य न्यायालयाच्या हातात नाही न्यायालयाने त्याला सांगितलं त्या परवानगी बद्दल मग आता त्या दोन हजार पंचवीस चा नवीन काय आहे कालच आला आहे व्हायचं काम येईल बरोबर आई लावले कोणामध्ये घोडे लावले त्यात आमची खेड्याची गरिबाची भाषा आहे काय करणार त्याला बरं कायदा तर सबधीला माहितीये का पारी आपली सगळ्या सोयरीची आधी सूचना काढली आपली सगळ्या सोयरीची आधी सूचना काढली हे हरकती मागित हरकती हर मागित आहे तू काय द्यायला हरकती फेरकती मागित का नाही तर काय तू केला आमच्यासाठी ही विचार करण्याची गोष्ट आहे जर दोन दिवसात केला म्हणलं तर हरकती नाही हिल् अचानक मग काय तुमच्या पदाधिकारी पदाधिकारी हातच घातले लोक हिंदी काय राज्याची पण गणपती बाप्पा आपल्याला सेवा दे छत्रपती शिवरायांचा आपल्याला सेवा दे तेहतीस कोटी देवतांचा सगळ्यांचा सेवा दे सगळ्या संत मंतांचा सेवा दे आपल्याला वारकरी संप्रदायाचा सेवा दे सगळे जाती धर्माचे लोक आपल्या बरोबर आहेत मरणाचे पोट्टे आले आपल्यासाठी पाठबळ मुस्लिम सगळ्या जाती धर्माचे लोक गरीब भविष्य आपल्या सोबत आहेत जण सोबत आहेत फक्त एक महत्वाचा मुद्दा सांगतो ते मात्र कोणी करू हे बघा परवानगी येत असती जात असती आपण हटत नाही तुम्ही काल एका मुलाला आपल्या केली हे करू नका देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो किती पोरा मारायचे नुसती परवानगी दिली नाही तुम्ही मराठ्यांना आढळलंय गॅजेट असून देत नाहीत मराठा आणि कुंभी एक अठ्ठावन लाख पुरावे असून सुद्धा तुम्ही कायदा पारित करीत नाही जी आर काढित नाहीत म्हणून काल एका पोरानं आमच्या बांधवानं भयानं लातूर मध्ये आत्महत्याचा प्रयत्न केला तुम्ही संयम मराठा घो घेऊ नका घेऊन साहेब तुम्हाला आणखी वेळ गेलेला नाही आणि तुम्हाला मारायचं मी मुंबईला आलो मला मारू तिथं बया घालो की भया घालायला तयार घ्यायला तयार मी बलिदान द्यायला तयार आहे पण मला आठवायला तयार नाही प्रशेश साहेब आता मी बलिदान तुमच्यामुळे गेले त्याच्या सगळं पाप तुमच्या डोक्यावर योग्य वेगवेगळे पुढे सगळ्यांना ठेवतो आमच्या शेकडो आत्महत्या फक्त तुमच्यामुळे झालेल्या तुमच्या आडमुठ्या धोरणामुळे झालेला मराठ्याच्या पोराला माझी हात जोडून विनंती मी आहे तुम्ही टेन्शन घेऊ ना तुम्ही आत्महत्या करू नका तुम्ही आत्महत्या केली काय अर्थ त्या आरक्षणाला त्याच्यामुळं आजपासून बसून मला कुणीही आत्महत्याचा प्रयत्न केलेला ऐकायला आलो नाही पाहिजे एकाने सुद्धा तो प्रयत्न करायचा नाही आपण डाव टाकून डाव टाकून रस्ता सर करणारे तेवढं लक्षात ठेवा मुंबईकडे कुच करणारे फक्त बघा तुम्ही कसं कसं चाललंय डाव आत्महत्या करू नका शांततेचं आंदोलन कोणीच रोखू शकत नाही त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि शांतता कोणी सोडायची नाही आता जेवढे नाही आहे आज आग उद्या परवा मला वाट आपले मला वाटतं आपले सात आठ टप्पे ठरलेले त्याप्रमाणे येत जातात त्यामुळं आज उद्या परवा जे येणार सगळे त्यामुळे जेवढे तेवढ्याला सांगतो येणाऱ्याला सांगतो महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो या काही फेक जातो फक्त काळजी एवढंच सांगा तुम्ही तुम्ही शांत आहे त्या ठिकाणी बसा गणेशी काय आता काहीच करू नका अर्पाची शेवटची निर्रायक टाक्या ना जा फक्त दगड फेक करू नका आणि शेवटचं सांगणार मायबाप मराठी सगळ्या पक्षातल्या आणि शेतकरी मराठी गरीब कामगार मजूर नोकरदार सगळ्यांना सांगतो तुमच्या लेखाबाळेसाठी लढायला चालू आहे जर मोबाईल बोरणा त्रास जला जातीचं रक्षण करा येऊ शब्द फक्त खाली पडू देऊ नका सगळ्या मराठ्यांना हात धरून तुमच्या लेखासाठी माझा जीव गेला बलिदान गेलं तरी मी हटणार नाही इतका पक्का निर्धार मी आता केलेला त्यामुळं इथं राहिलेले मराठी तिकडं आलेले मराठी सगळ्यांनी एक जीवन राहायचं आणि प्रत्येकानं शेतात काम करताना नोकरीवर जाताना व्यवसायावर जाताना सारखं कानं आणि डोळे हे मुंबईकडं आमच्या आंदोलनाकडे ठेवायचे बेसावध पुणे राहायचं ना इतक्या सावध भूमिकेत राहायचं आता ही लढाई विजयाकडे निसत शेतात असला तरी मुंबईकडे कान ठेवा नोकरीला असला व्यवसायात असला मजुरीला असला वाहन चालवत असला तरी लक्ष मिनटा मिनटाळा म्हणतो घंट्याला नाही मिनटा मिनिटाला मुंबईकडन आंदोलनाकडे त्या मुंबईतल्या पोरांकडे समा लक्ष समाजाने गावाकडं राहिलेल्या मराठ्यांनी लक्ष ठेवायचं हे कोणी विसरू नका पुन्हा एकदा या राज्यातल्या सगळ्या सरपंच सदस्य जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे सदस्य सभापती उपसभापती माजी सभापती माजी सरपंच नगरसेवक महापौर नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष सगळ्या पक्षाचे जिल्हा प्रमुख जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्ष शहर अध्यक्ष सगळ्या पक्षाचे आमदार खासदार मंत्री माजी खासदार माजी आमदार माजी मंत्री या सगळ्या बांधवांना विनंती आहे आता मात्र तुमच्यावरती वेळ आली जातीच्या पाठीमागो वाढ जातीचं रक्षण करायची आता जात सांभाळ तुम्हाला जात सांभाळायची जातीची सेवा करायची संधी आहे अशी संधी कोणाने या संधी जर तुम्ही जातीचं रक्षण नाही केलं त्याच्या पाठीशी उभा नाही राहिला मरेपर्यंत हा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही हा शब्द मी तुम्हाला आज जोडून सांगतो शेवटी काही झालं तुम्ही कोणत्याही पक्षात असला विरोधात असो किंवा सत्तेत असू तुम्ही आमचे आम्ही तुमचे हे लक्षात ठेवा सगळ्या पक्षातल्या विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या ती शब्द वापरतो की शेवटी तुम्ही ज्येष्ठ आहेत मोठे आहेत समाजाचे मार्गदर्शन घ्या समाजाचा मेन आधार तुम्ही श्रीमंत मराठी राजकारणी मराठे प्रत्येक लेकराला आणि या समाजाच्या जातीला आधाराचा आता हात द्या तुम्ही सगळ्यांनी तिरस्कार करायची वेळ नाही मनात काही मतभेद असेल तर ती वेळ नाही खूप आधी आधीचा तिचा सामना आहे खूप आता आधीचा सामना आहे त्यामुळं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी श्रीमंत मराठ्यांनी राजकारणी मराठ्यांनी समाजाच्या लेखनाच्या आणि समाजाच्या पाठीवरती बळ देणारा हात टाकणं गरजेचं आहे पाठीवर हात फिरवणं आता गरजेचं आहे कारण समाजावर संकट घोंगवतोय जाणून बुजू आता मात्र समाजावर तुम्हाला बारीक लक्ष ठेवावंच लागणार आहे ही तुम्हाला माझी आंतरवादीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला श्रीमंत मराठ्यांना हात जोडून विनंती आहे काना डोळा करू नका तुम्हाला हे समाज या योग्य वेळेला साथ दिल्यामुळं कधीच विसरणार नाही गरीब मराठ्यांवरती अत्याचार अन्याय व्हायला लागला त्यावेळेस जर तुम्ही साथ दिली राज्यातला करोड मराठा समाज तुमचा उपकार कधीच विसरणार नाही ना ना। म्हणून मतभेद मतभेद बाजूला ठेवा पक्ष बाजूला होता योग्य वेळे आता तुम्हाला करोडो मराठाला साथ द्यायची तीच माझी विनंती आहे तो तुम्ही सगळ्यांनी साथ द्या एवढी तुम्हाला सगळ्यांना हा जोडून विनंती आहे आणि मराठ्यांनाही सांगतो कुणीही वाईट वेळ आपला वागायचा नाही शांततेत गाड्या आणायच्या शांततेत सगळ्यांनी मुंबईकडे यायचं शांततेत आंदोलन करायचं आपल्याला कोणी रोखू शकत नाही आझाद मैदानला आंदोलन आमरण उपोषण कायदेशीर मार्गाने सगळे नियम पाळून होणार आहे माननीय न्यायालय आपल्यालाही न्याय देईल आपल्याही रोखेला न्यायालयात जाणार आहे त्याच्याबद्दल काही चिंता करायची गरज पुड़ा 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 ले नाही पुढचं पुढे बघू पण चालताना गाण्याची रेस लावायची नाही याचा पुढे पावायच्या नाही मागं राहिला तरी मुंबई जायचं पुढे घेतली तरी मुंबईला जायचं आपल्या लेकराला एखादी इजा होईल असं पुढे वागू नका कारण आतापर्यंत थोडंही नुकसान आपल्या कुठल्याही लेकराच झालेलं नाही हे सगळ्यांनी ठेवा आणि तसेच नाही राहायचं शक्यतो मोटरसायकल दमान आण ना नसता मोटरसायकल वाल्यांनी मुंबईला येऊ नका पडले पाऊस ये खूप त्रास होईल आपल्या पोरांनी मोठ्या गाड्या त्याच्यामुळे पाऊस आल्या ते गाड्यातून झोपायला लागलेत त्रास होत नाही तसं मोटरसायकल वाल्याला त्रास होईल तुम्ही शक्यतो येऊच नका तुम्हाला त्रास होईल असं नको म्हणून पुन्हा एकदा सांगतो एकमेकाची सेवा करा एकमेकाला साथ द्या कारण आपण आपले गाव सोडू खूप लांब चालू आहे आता आपणच आपले पाहुणे आपणच आपले मित्र आपणच आपले समाज आणि आपणच आपल्या सगळ्या जणांनी महाशेवत म्हणून काम करायचं कुणी म्हणायचं नाही स्वयंसेवक कुठे गेले आपण सगळे स्वयंसेवक स्वयंसेवक कितीच पुरणार तुम्ही बघा आता आणखी उद्या परावापासून पन्नास हजार लाख लाख सुद्धा स्वयंसेवक पुरणार नाही आणि आणखी दोन दिवसांनी बघा कस मराठा समाज मुंबईकडे येतोय त्याच्यामुळं माझी सगळ्यांना विनंती फक्त तुम्ही दममाने चाला गाड्या धडकू देऊ नका एकामेकाला आणि ड्रायव्हर एक न कुठंच मागा ड्रायव्हर इकडे तिकडं बघवतो तर दुसऱ्या गाडीला मागून ठोकला त्याच्यामुळं बेसावत गाड्या हाणू नका जिथं ड्रायव्हरला झोप लागत तिथंच गाडी उभा करायची तिथंच बाजूला लावून झोपायचं झोपी गाडी कुठे आणायची नाही उशीर झाला तर एक दिवस येणार मुंबई कुठं जायची नाही मला कुठं जायचं नाही सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती शांतते सगळ्यांनी आंदोलन करा आता आपल्याला मुंबईकडे निघायचे धन्यवाद शा, शांत एक मिनट शांत बसा एक मिनिट शांत बसा अरे एक मिनट शांत बसा शांत, पासा, पासा, शांत हा चांगली गोष्ट आहे काही जर आझाद मैदानावरती पोलीस बांधव असं तुमचं पण माहिती मिळती की परवानगी देणार आहे आठ शर्थी मान्य करू परवानगी घेत आहेत आठी शक्ती होती आम्ही आठी शक्तीचा मराठा समाज म्हणून शंभर टक्के पालन करणार हे आमचा शब्द आहे आणि परवानगी कारण या सात कोटी मराठी जवळ त्यांचं मनापासून कौतुक कोण मी परवानगी वाचल्यावर पुन्हा निर्णय घेईल कारण हो आता मला अशी माहिती मिळाली आता तरी का कोणती माहित नाही मुख्यमंत्र्यांच्या वतीनं काय बी के साहेब का कोण मधी पुढे शिवनेरीला का कुठ तरी त्यांचं शिष्टमंडळ यायला लागले शिवनेरीला का तिथं ओके येऊन तोळांना सांगतो चर्चा होत असत्या चालू असत आता चर्चा आणि आश्वासनावर राहायचं नाही कोणत्या मंत्री आला आणि आमदार आला तरी आपल्याला त्यांच्या सामान करायची असती त्यांना कोणी त्रास द्यायचा नाही सांगितलं सांगतो तो, तो, तो निर्णय दिला आहे त्याच्या विरोधात तुम्ही आज कोर्टात जाणार आहात का आणि तुमचा काय प्लॅन आहे ना सविस्तर नाही न्यायालयावरती कधी बोलत नाही आम्ही सन्मान करतो

di mana? Angka selapa orang yang kasih kamu. Angkat tangan kita. Jawab jawab betul ini para orang yang sudah berbuka. Jangan lupa lupa. Jawab lupa para orang yang sudah. Tangan मराठा आणि कुंबी एक लाख रुपये आधारे मराठा आणि कुंभी आज अंमलबजावणी हैदराबाद गॅजेटियर तात्काळ लागू करून लगेच अंमलबजावणी करायचं सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचा गॅजेटर ची लागू करून तात्काळ अंमलबजावणी करायची सगळ्या सोयीच्या अधिसूचना काढून आता दीड वर्ष झाले सगळ्या सोयींच्या अधिसूचनाची सगळ्या केसेस मागे घेऊन गेले होते बैलावर गेलेल्या कुटुंबाला नोकरी आणि त्याची आर्थिक मदत दिली नाही ते तातडीला द्यायची लगेच ते परवा देतो चार वाजेतो हा बॅशावे ते नाही अशा नऊ लाख आठ आठ ते नऊ मार्ग आम्ही त्यांच्याकडे दिले आमचे व्हॅलिडी सगळ्या रोखून आले प्रमाणपत्र दिले जात नाहीत आणि नोलीस द्या जात नाही ते तातडीनं सगळं मागे काढलं पाहिजे एक सुद्धा ठेवले पाहिजे आणि प्रमाणपत्र सुद्धा नाही अशा मागण्या सांगितल्या करावी समितीचे अध्यक्ष असं म्हणाले आमची चर्चा करण्याची तयारी आहे तुमची तयारी आहे कामेंट सामान जे आहे ते का एरपोर्ट भेटले गेल्याचं कारण आपला काही उदय यांना सांगायचं त्यांचा रात्री फोन आला निरोप आलाय आठ वाजता आणि त्यांनी सांगायला मुख्यमंत्री साहेबांच्या वाटत चर्चा होत असती सांगून चर्चा होत असती आता चर्चेवर स्वप्न व्हायचं लिख घेतलं त्याच्यावर पण कोणी जर सांगा आपण आपल्याकडे कोणी मंत्री येत असेल तर करायचं नाही वाट द्यायची काही बोलायचं नाही सामान्य वाट लावायचं काम करायचं मला सांगा की कुणाचा निरोप आलो कुणाचा निरोप आला होता कुठे कुणाला तिथे राजेश